Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण गव्हाची अत्यंत पौष्टिक तितकीच स्वादिष्ट अशी खीर बनवणार आहोत. चला कृतीला सुरुवात करूयात. इथे मी खपली गहू घेतलेले आहेत. हे आहेत खपली गहू. तर मार्केटमध्ये तुम्हाला हे सहजरित्या उपलब्ध होतील. कोल्हापूर साईडला तर हे जास्त करून भेटतात. तर ज्या लोकांना माहिती नसतील तर दुकानात तुम्ही खपली गहू द्या किंवा खिरीचे गहू द्या असं म्हणून मागितलं तरीही चालेल. किंवा हा गहू जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आपला रेग्युलर गहू घेतला तरीही चालेल, फक्त त्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. तर हा गहू स्वच्छ पाण्याने मी धुवून घेते. तर एक दोन ते तीन पाण्याने हा गहू धुवून घेतलेला आहे. आता हा आपण छान शिजवून घेणार आहोत. इथे एका कुकरमध्ये मी हे जे धुवून घेतलेले गहू आहेत ते घातलेत. यामध्ये तीन ते चार पटीने पाणी घालायचं आपल्याला. गहू छान शिजला पाहिजे, त्यामुळे त्यामध्ये मी पाणी घालते. तर तुमच्याकडे कितपत गहू आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. तर इथे माझ्याकडे जवळपास अर्धा किलो गहू आहे. कुकरला एक चार ते पाच शिट्टी करून घ्यायची आहे. प्रत्येक गहू शिजण्यासाठी वेगळा वेळ लागतो, त्यामुळे जर कमी वेळ लागला तर तुम्ही आणखी एक शिट्टी देऊ शकता. तर इथे मी पाच शिट्टी करून घेणार आहे. हे मी करडईचे बी घेतलेले आहेत, जे मी एक तीन ते चार तास भिजत घातले होते. आणि हा एक सिक्रेट पदार्थ आहे. आतापर्यंत तुम्ही ख-, खिरीच्या आणखीन रेसिपी आणि बघितल्या असतील, पण पहिल्यांदाच तुम्ही ही रेसिपी बघत असाल.
जिथे तुम्हाला गहू भेटतात त्याच ठिकाणी तुम्हाला हे करडईचे बी देखील भेटतील.
तीन ते चार तास भिजत घालायचं आणि हे मिक्सरला लावून छान फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त पांढरं शुभ्र असं हे मिश्रण तयार होतं. यामध्ये पाणी घालून छान असा याचा रस गाळून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण सोलकढीसाठी नारळाचं दूध काढून घेतो तसं करडईच्या बियांचं खिरीसाठी दूध काढून घ्यायचं आहे. हे पहा, तर थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं छान दूध काढून घ्यायचं आहे, म्हणजे रस काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, असा चोथा राहतो खाली शिल्लक, तो टाकून द्यायचा आहे. राहिलेला गाळ घ्यायचा नाहीये, त्याच्यामुळे मग खिरीला चव येणार नाही. तर याचा रस म्हणजे दूध आपण छान गाळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हे अवेलेबल नसेल, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, हे पूर्णतः ऑप्शनल आहे. पण हे घातल्यामुळे खिरीला चव खूप छान येते आणि हे आरोग्याला देखील खूप छान पौष्टिक असतात. तुम्ही याऐवजी आपलं साधं दूध रेग्युलर घेतलं तरीही चालेल.
आता हे पहा, एक पाच शिट्टी दिल्यानंतर गहू छान शिजलेला आहे. पाणी पण त्यातलं बघू शकता तुम्ही सुकलेलं आहे. मस्त टपोरे असे गहू आपले शिजून तयार झालेले आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार गूळ. तर इथे जवळपास अर्धा किलो गहू आहेत, त्यासाठी मी एक तीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. तुम्ही जेवढाच तेवढं म्हणजे अर्धा किलोसाठी अर्धा किलो गूळ घेतला तरीही चालेल. काही लोकांना गोड जास्ती आवडतं, काही लोकांना कमी आवडतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गुळाचं प्रमाण करू शकता. तर हे छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅस सुरू करून पुन्हा हे छान शिजवून घ्यायचं आहे. गूळ ज्या छान वितळेल त्यामध्ये गहू शिजतील आणि या पद्धतीने गहू शिजवले की खूप छान चव येते. गव्हाचं टेक्स्चर देखील बदलतं. तर हे छान शिजवू देऊयात.
कोल्हापूर साईडला ही खीर पावसाळ्यांमध्ये जे सण येतात त्यासाठी विशेषतः बनवली जाते. तुम्ही केव्हाही बनवून याचा आस्वाद घेऊ शकता.
तर हे पहा, गूळ छान वितळलेला आहे आणि गुळाचं पाणी तयार झालेलं आहे आणि गव्हाचा रंग देखील बदललेला आहे. सुंदर. तर छानच आपले गहू शिजलेले आहेत. आता काय करायचं, एका पॅनमध्ये मी एक चमचा खसखस गरम केली आहे आणि ती आता या खिरीमध्ये घालायची आहे. खसखसीमुळे चव छान लागते. तसेच इथे मी दोन चमचे तूप गरम केलेलं आहे, दोन ते तीन चमचे. यामध्ये इथे मी मनुके घेतलेले आहेत, खारीक घेतलेले आहेत, बदाम आणि काजू यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. हे तुपावर छान परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ड्रायफ्रूट छान भाजले जातील आणि खिरीची चव देखील वाढेल. हे पहा, आता ड्रायफ्रूट छान भाजले गेलेत. यामध्ये ओले जे खोबरं असतं त्याची कापं करून घेतलेले आहेत बारीक बारीक. या खिरीमध्ये ओल्या नारळाची कापं म्हणजेच ओलं खोबरं घातलं जातं, तर ती कापं देखील मी तुपावर छान जराशी परतून घेत आहे. तर शिजवून घ्यायचं नाही आहे, इथे फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि जे ड्रायफ्रूटचं मिश्रण आहे ते आता मी खिरीमध्ये ओतलेलं आहे. हे पुन्हा छान एकजीव करायचं आहे आणि थोडा वेळ शिजू द्यायचं आहे, जेणेकरून खोबरं आणि ड्रायफ्रूट देखील छान शिजले जातील. इथे मी थोडंसं जायफळ आणि थोडी वेलची यांची पावडर टाकलेली आहे, याच्यामुळे देखील फ्लेवर छान येतो. आता जे आपण करडईच्या बियांचा रस म्हणजेच करडईच्या बीचं दूध काढून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. याच्यामुळे याला क्रीमी टेक्स्चर येतं आणि खिरीला चव देखील खूप छान येते. हे पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे असं पातळसर दिसतंय तुम्हाला, म्हणजे यामध्ये चिकटपणा आलेला नाही आहे. गव्हाच्या खिरीला चिकटपणा आला तरच ती चवीला लागते. तर मी मस्त आता ही छान शिजवून घेतलेली आहे. हळूहळू बघू शकताय तुम्ही यातलं पाणी आटायला सुरुवात झालेली आहे.
तर जे करडईच्या बियांचा रस होता त्यामध्ये हे शिजवायचं आहे आपल्याला. हे बघा, सगळं मिश्रण छान एकजीव झालेलं आहे आणि आता आपली परफेक्ट खीर तयार झालेली आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर करडईच्या बिया नसतील काही हरकत नाही, तुम्ही साधं दूध घातलं तरीही चालेल किंवा नुसतं पाण्यामध्ये शिजवलं तरीही चालेल. शक्यतो ही खीर आधीच दुधामध्ये शिजवत नाहीत, पाण्यामध्ये किंवा करडईच्या बियांमध्ये शिजवतात. तर हे पहा, खाण्यासाठी तयार आपली खपली गव्हाची खीर तयार झालेली आहे. तर ही जसजशी शिळी होईल म्हणजे राहील तशी तर आणखीच ह्याची चव वाढते. तर दोन ते तीन दिवस ही आरामात राहते. फक्त हवं त्यावेळेस ही गरम करायची आणि सोबत थोडं दूध घालायचं. ही खीर खायला तितकीच चविष्ट लागते, सोबतच ही पौष्टिक देखील आहे. तर बाळंतिणीला किंवा इतर कोणालाही तुम्ही ही करून दिली तर आरोग्याला याचे फायदे खूप छान आहेत. तर अशा पद्धतीची खीर करून तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घाला, घरातल्या सगळ्यांना खाऊ घाला, सगळ्यांना अगदी मनापासून आवडेल. आणि ही खीर आरोग्यासाठी तितकीच चांगली आहे. मला आशा आहे ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. या पद्धतीने एकदा गव्हाची खीर तयार करून बघा. यासंबंधी काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तुम्ही मला नक्की विचारू शकता, कमेंट्स करू शकता. अशाच एका भन्नाट रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.